गणपतीचा जय जयकार.
महाड तालुक्यातील गौरी गणपतीला गणेश भक्तांनी दिला 7 दिवसाच्या बाप्पाला जड अंतःकरणाने निरोप. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात महाड तालुक्यातील गणेश भक्तांनी 7 दिवसाच्या बाप्पाला अश्रूभरल्या डोळ्यांनी निरोप दिला.
दारी पडल्या
आज दिनांक 2 सप्टेंबर रोजी महाड तालुक्यातील 7 दिवसाच्या गणपतीचे जड अंतकरणाने ढोल ताशाच्या गजरात विसर्जन करण्यात आले. असनपोई गावातील गौरी गणपतीचे विसर्जन करताना गावातील सर्वच गणपती एकाच वेळी काढत गावातून वाजत गाजत गावातून मिरवणूक काढत गौरी गणपतीला निरोप देण्यात आला. गावा शेजारी असणाऱ्या काळ नदी पात्रामध्ये आज संध्याकाळी गौरी गणपतींचे विसर्जन करण्यात आले. यावेळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमला होता. काळ नदीच्या तीरावर सामूहिक आरती घेत आपल्या बाप्पाला आणि गौराईला निरोप देण्यात आला. पारंपरिक नृत्य नाच गाणी गात महिलांनी गौराईला निरोप दिला. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
दारी पडल्या वहिनी दिवा लाव, वहिनी दिवा लाव.
दारी पडल्या
आका वैदाते सासऱ्याला तिला. दारी पडल्या तिटुक वहिनी दिवा लाव, वहिनी दिवा लाव.
दारी पडला तिथून वहिनी दिवा लाव, वहिनी दिवा लाव.
ऐसा शंकर शोभे उमा गला. जय देव जय देव स्वामी शंकरा, आरती ओवालू आवर्ती ओवालू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. सागर मंथन पै केले त्या माझी अवचित हलाल सापडले, प्रसन्न केले, नीलाकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव. गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला, ओ माझा कैवारी आला. ये यो विठले माझे माऊली ये, ये यो विठले माझे माऊली ये. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव.